नंबर लागले फुकायसाठी. <laughs> मस्त भाजायला लागलेत ना.
Puma white आवरून.
वाईट नाही का बाळा, ते आता भाजले जाणार. बघ किती छान फुलं आहे.
Ja.
Komt oma en opa nog?
Nee.
Nee?
तर येथे मस्त बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत मुलींसाठी, चपात्या बनवलेल्या आहेत, राजमा आहे, मस्त असं वांग्याचं भरीत. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मस्त मजेत आहोत. अगदी आता दुपारचे 3 वाजत आलेले आहेत आणि म्हणजे मी कामावरून आल्यानंतर ना सगळं घर वगैरे आवरलं, जेवण वगैरे झालं आणि आता म्हटलं की ब्लॉगला सुरुवात करूया. तर अगदी 3-3:30च्या आसपास हा ब्लॉग सुरू करते. आज खूप छान वेदर आहे, म्हणजे आता वेदर रोजच चांगलं असतं, तर आज बऱ्यापैकी आहे. म्हणजे आता 3 नंतर ना तर 25 डिग्री वगैरे टेम्परेचर आहे. मुली बाहेर खेळत आहेत बॅकयार्डमध्ये, शेजाऱ्यांशी गप्पा मारणं चालू आहे. श्रीमईचं मध्ये मध्ये तिला सतत बोलायचं असतं, ते ते फेन्सिंग वॉलच्या इथे थांबून सतत आवाज देत असते, ओमा ओमा ओमा, म्हणजे आजी डचमध्ये. तर त्या आजींशी गप्पा मारते आहे. तर आता मी विचार करते आहे की आपली शेगडी आहे जी, छोटंसं बार्बिक्यू आहे माझं, त्याचे कोळशे फुलवावेत आणि घरात 2 वांगे ते मस्त भाजून त्याचं भरीत करावं. तर बघते जमते की नाही आज, किंवा बघूया कसं कसं होतं आहे. तर ब्लॉग नक्की पहा शेवटपर्यंत. काय करते शिमी, पडशील ना?
बोलतो आम्ही.
उतर खाली.
Oma.
Ja, schat. Ben je naar school geweest?
Nee, we hadden studiedag de hele week.
Come on.
Ja.
Let's play.
Had je een rustdag?
Wat?
Een rustdag.
Ja.
Komt oma en opa nog?
Nee.
Nee?
Also, no, actually.
कसे बसले दोघी, सगळे बसले तिथे गरमीला.
Oh, I also want to get I also want to get warmer. Don't get that close.
ए मागे वा शिमी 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 मागे वा.
Go. Shimei मागे ये, मागे ये.
आता मी येथे मस्त कोळसा फुलायला ठेवलेला आहे. वारं पण आहे त्यामुळे कोळसा लगेचच फुलतोय आणि मग त्यामध्ये मुलींना मकाची कणसं पण मी लगेच भाजून देणार आहे आणि नंतर ना मग वांगं पण ठेवेल. हे बघा मस्त फुलायला लागले ते, खालून आग सुरू झाली आहे. इथे 2 वांगे मी छान धुवून घेतलेले आहेत. आता यांना काप म्हणजे चिरा मारते आणि तेल लावून मस्त ते जाळी मांडूया त्याच्यावरती, ते बार्बिक्यूवरती, आणि आपले वांगे भाजायला ठेवूयात. इथे मी आता वांगे ठेवलेले आहेत भाजायला. खालून छान हार फुललेला आहे. वांगे आपले मस्त भाजून निघतील आणि हवा पण छान सुटली आहे.
आणि इकडे मी आणि इथे माझा फोटो काढू शकते.
फोटो काढायचा का? बापरे.
मी इकडे आली. साराक्षी आणि दीदी माझी बेस्ट फ्रेंड आहे साराक्षी, आणि ती आता गेली आहे. काय आणायला, काय बोलले?
मक्याचं कणीस.
मक्केचा गणेश, गणेश.
मक्याचं कणीस, कॉर्न.
कॉर्न, हा कॉर्न. आणि इकडे माझं बनी आहे, ती चिल करते. चिल. मी आता पण चिल करते.
तू पण चिल करते बस.
हा माझा रिलॅक्स चिल.
बापरे. <laughs> मस्त भाजायला लागलेत ना.
मग वाईट आवरून ना.
वाईट नाही का बाळा, ते आता भाजले जाणार बघ किती छान फुललं आहे. आणि फक्त वांगे आणि कणीस भाजायचे, त्यामुळे मी थोडाच टाकलाय कोळसा. मस्त आज वांग्याच्या भरिताची पार्टी माझी.
हे करते पण तू कर ना.
त्याच्यात ऑलरेडी हवा आहे.
हा पण वर्क नाही होत ना, वर्क पण प्लीज कर.
चिमटा बसेल शिमू. बटरफ्लाय कसं फिरते गार्डनमध्ये.
बटरफ्लाय नाही शिमू नाही करू शकत. मी करू शकते.
नाही, नको.
मम्मा, नाही करू होती.
Here, give me. Can I?
होय, तू छोटीच आहे सीमा.
नाही.
हे बघ, आमचे तीन चिल्ले पिल्ले इथे असे बसलेत आणि वांगे भाजतायत.
नाही.
<laughs> एक गेला रुसून, रुसणार.
नाही.
तर आता आमचा वांगे भाजून झालेत आणि मुलींसाठी कणसं भाजतीये.
माझ्यासाठी पण ना.
हां, तिघींसाठी पण हो.
साराक्षी बोल. आणि एक कोणा तरी राहणार.
ते काय बाबा खातील ना अर्ध अर्ध, हो की नाही?
कुठलं आमचे दोघीचे? आम्ही तीन.
आताच सांगू.
हे
जाऊ दे शिवाय.
अरे पडलं परत. नाही.
नंबर लागलेत फुकायसाठी.
Ooh. Cherry, be careful, huh?
Can I? Can I? Can I?
काय कसं लागतंय?
मीठ नाही लावले तरी छान लागतं. मीठ लावले माझे.
झटपट असा प्लॅन झाला ना. खा आता. इथे आपले भाजलेले वांगे मस्त मी आता त्याची साल काढली आहे आणि बारीक चुरून ठेवलेले आहेत. आता कांदा कट करायचा, टोमॅटो कट करून मस्त याला फोडणी द्यायची. वांग्याचं भरीत हे दोन प्रकारे करतात. एकतर हे चुरलेलं जे वांगं आहे यामध्ये तुम्ही डायरेक्ट कच्चा कांदा, कच्चं तेल, दाण्याचं कूट आणि तिखट मीठ घालून मिक्स करून असं खायचं, ते पण छान लागतं. किंवा मग भरीत आपला कांदा टोमॅटो छान भाजायचा, फोडणी द्यायची आणि मग परतून त्या प्रकारचं एक वांग्याचं भरीत छान लागतं. तर मला दोन्ही प्रकारचे आवडतात. मी हे आज कांदा टोमॅटो घालून मस्त परतून करणार आहे. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं वांग्याचं भरीत आवडतं कमेंट करून नक्की सांगा.
Yeah, I was a basketball girl.
तर येथे मस्त बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, मुलींसाठी चपात्या बनवलेल्या आहेत, राजमा आहे, मस्त असं वांग्याचं भरीत आणि राईस. तर असं आमचं आज एकदम हारामध्ये भाजलेल्या वांग्यांचं भरीत केलं. तर खाऊन सांगा टेस्ट कशी लागते. रात्रीचे 10 वाजलेले आहेत. आमचं जेवण वगैरे आटोपलं, किचन वगैरे क्लीन करून झालं आणि व्हिडिओ एडिट करून आता मी तो अपलोडला लावलेला आहे. अपलोड होईल आणि त्यानंतर मग थंबनेल वगैरे बनवेल आणि उद्यासाठी मग तो व्हिडिओ रेडी होईल. 2 दिवसापासून एडिट करते. तर असं आजकाल खूप बिझी बिझी होतं, कारण की कामावरून आल्यानंतर ना व्हिडिओ एकतर रेकॉर्ड करायला होत नाही आणि केला तरी तो 2-3 दिवसाचा ब्लॉग असतो, प्लस एडिट करायलाही 2 दिवस जातात, कारण की व्हिडिओ एडिट करायला घेते, अर्ध झाल्यानंतर झोप आली की मग तो राहून जातो. तर बऱ्याचदा 2 आठवडे, 1 आठवडा असे लेट ब्लॉग येतात, तेव्हाचे तेव्हा येत नाहीत. काही हरकत नाही, सगळीकडलं सगळं मॅनेज करताना कधी कधी तारेवरची कसरत होऊन जाते. आणि आज अगदी अचानक असा प्लॅन झाला माझा. घरात मी भरीत करण्यासाठी 2 वांगे आणले होते, मुली छान बागेत खेळत होत्या आणि मग मला असं झालं की अरे आपल्या छोट्या बार्बिक्यूमध्ये हे हारामध्ये छान वांगे भाजले जातील आणि त्याचं भरीत खाऊया, खूप दिवस झालं. मग असं मनात चालू होतं, परंतु होऊन म्हणजे की वारं वगैरे असतं आणि बऱ्याचदा मग मला नको वाटतं वाऱ्यात बाहेर कोळसा फुलवायला वगैरे, नाही का, हवेने एखादी ठिणगी वगैरे उडाली तर ती एक भीती राहते मनामध्ये. परंतु आज मी धाडस केलं आणि केले वांगे भाजले, सोबत मुलींना पण छान कणसं भाजून दिली, त्यांनी पण ती आनंदाने खाल्ली. त्यासाठी दोघींनी, साराक्षी आणि शर्वरी दोघी जाऊन घेऊन आल्या कणसं सुपर मार्केटमधून. छान मजा चालली होती त्यांची, खेळत खेळत त्यांनी खाल्लं, माझे पण वांगे भाजले आणि ते वांग्याचं भरीत इतकं टेस्टी झालं होतं की ते संपलं. 2 वांग्याचे म्हणजे केलेलं भरीत जेव्हा गॅसवर करतो तेव्हा सगळं पाणी वगैरे निघून जातं आणि एक हारामध्ये भाजलेले जे असतात वांगे किंवा बटाटे, त्याचं केलेलं भरीत ते खूप वेगळं चवदार लागतं. तर आज केलं. आणि मी तर काय शेतकऱ्याची लेक, आमचं अख्खं बालपण माझं तर म्हणजे मी स्वतः वयाच्या 10व्या 12व्या वर्षापासून चुलीवरती भाकरी केल्यात, भाजी केली आहे. त्यामुळं मग त्या सगळ्या पदार्थांची चव माझ्या जिभेवरती रेंगाळते आणि मी ते नेहमी मिस करते. म्हणजे की आता आईकडे गेल्यानंतरही फक्त पाणी तापवण्यापुरती चूल पेटते, बाकी सगळा स्वयंपाक गॅसवरती होतो. परंतु ते लहानपणी मी स्वतः भाकरी केल्यात आणि उन्हाळ्यामध्ये भाकरी करताना पूर्ण घामाने डबडबून जायचो, इतकं ते लाकडांचा हाराचा येणारी ती उष्णता. परंतु एक धमाल असायची. आई पण जेव्हा भाकरी वगैरे करायची, भाकरी चपात्या करायची, तेव्हा आम्ही तिघं भावंड तिच्या कडेने बसून मग नंतर ना गरम गरम भाकरी झाली की हारावरली गरम गरम भाकरी आई मोडून अर्धी एकाला अर्धी दुसऱ्याला असं द्यायची आणि मग आम्ही हे गप्पा मारत मारत जेवायचो. ते असं माझं बालपण गेलं. आणि अशाच त्यातल्या छोट्या छोट्या माझ्या बालपणातल्या ते सगळंच काही आपल्या मुलांना आपण देऊ शकत नाही. हे सगळे सुख सुविधा किंवा चांगलं हे आयुष्य देताना आम्ही कशा प्रकारे आमचं बालपण जगलो त्याची थोडी छोटी एक अशी झलक अशी मी देण्याचा प्रयत्न करते, दाखवण्याचा प्रयत्न करत असते. कारण त्या असं बसल्या होत्या आज आणि त्या बार्बिक्यूच्या कडेने, तेव्हा मला तेच सगळं आठवत होतं की मी आणि माझी भावंड अशी कडेने बसायचो आणि मग आई आम्हाला जेवायला द्यायची. आणि आम्ही एकदम शेतकऱ्याची लेकरं, दिवसभर पळणं, इकडे तिकडे शेतात कामाला जाणं, त्याच्यामुळे आम्हाला भुका पण इतक्या लागायच्या. आम्हाला कुणी म्हणायचं नाही की म्हणजे आम्हाला मागं कुणी लागायचं नाही की जेवा रे जेवा रे. आजकालच्या मुलांना आई ताट घेऊन मागे पळते तरी मुलं पुढे पळतात. आम्हाला असं व्हायचं की कधी आई तू करते स्वयंपाक आणि कधी म्हणजे आई स्वयंपाकाला बसली की आई आधी भाजी करायची आणि मग लगेचच भाकरी करा, चपात्या करा आणि मग गरम गरम होईल तसं वाढायची. आणि तेव्हा पण आम्ही इतकी लहान असायचो तरी 3-3 4-4 चपात्या खायचो आणि ती सगळी अशी धमाल. बघा आता मला बोलताना सुद्धा तुमच्याबरोबर मला ते सगळे क्षण आठवले. चुलीच्या भोवती आम्ही बसलेलो, आई स्वयंपाक करते, ते सगळं खूप धमाल असं बालपण गेलं. गरिबीत गेलं, परंतु खूप सारं असं गोड गोड क्षणांनी भरलेलं होतं. तर तोच थोडा छोटासा प्रयत्न असतो माझा की माझ्या मुलींना की त्यांना सांगण्याचा की अरे असं होतं आमच्या बालपणी, तसं होतं. तर अशा प्रकारे आज मी बार्बिक्यूचं त्या भांड्यामध्येच वांगे भाजले छान आणि केलं मस्त असा बेत झालेला, सोबतच खरडा पण केलेला, बाजरीच्या भाकरी, छान जेवण केलं आणि आता आवरावर केलेली आहे. म्हटलं आता हा व्हिडिओ येथेच थांबूया. I hope तुम्हाला आवडला असेल. तुमच्या पण अशा आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.